माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा तालुक्याचे माजी आमदार जयवंत जगताप यांनी राजकीय धक्कातंत्र वापरत मुंबई येथील मुक्तागिरी निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, शिवसेनेचे करमाळा माढा विभागाचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे, सांगलीचे विठ्ठल पाटील, सिंदखेड राजा जिल्हा बुलढाण्याचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार जगताप यांच्या शिवसेना प्रवेशामुळे solapur जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. जयवंत जगताप दोन वेळा करमाळ्याचे आमदार होते. एकोणीसशे नव्वद साली अपक्ष तर दोन हजार चार साली शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर ते आमदार झाले. दोन हजार एकोणीस साली विधानसभेला संजय मामा शिंदे यांना विजयी करण्यात व दोन हजार चोवीस साली नारायण पाटील यांना विजयी करण्यामध्ये जयवंत जगताप यांचा सिंहाचा वाटा आहे. जगताप यांच्या शिवसेना प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेला फार मोठा लाभ होणार आहे. लवकरच करमाळा येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा भव्य मेळावा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.